महाराष्ट्र राज्याचे माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती यांची इमारत पन्नास वर्ष जुनी असलेल्या इमारतीच्या गॅलरीचा भाग मध्यरात्री कोसळला सततचा पाऊस सुरू असल्याने इमारतीच्या पुढची गॅलरीमध्ये रात्री कोसळली ही घटना दुपारी झाली असता तर मोठ्या प्रमाणावर दुखापत झाली असते कारण या इमारतीच्या जवळ इजा करणाऱ्यांची संख्या व इमारतीच्या समोर महादेव मंदिर असल्याने भाविक दर्शनासाठी येत असतात तसेच अरुणभाई गुजराती यांना भेटण्यासाठी येणाऱ्यांची संख्या देखील मोठ्या प्रमाणावर असल्याने ही घटना रात्री घडल्याने कुठलीही दुखापत झालेली नाही परंतु इमारतीचं मोठं नुकसान झालं आहे थोडी दुःखद घटना झाली माझा मालकीचं आणि रहिवास असलेलं घर नंबर आठशे एक्क्याऐंशी गुजराती गल्ली चोपडा एक रात्री साडेबारा वाजता त्या इमारतीचा काही भाग पडला आणि काही भागाचा असा पडाव झालेला आहे ते सर्वच पाडावं लागेल असं मला दिसतं पण दुःखात देखील थोडा आनंद असा आहे की कुठलीही जीवितहानी झालेली नाही ही घटना रात्री साडेबाराला झाली म्हणजे पाच तारीख संपल्यानंतर सहा तारखेचा अगोदरला नाहीतर परवा हे कुठं झालं असतं तर संत सावताच्या फार मोठा यात्रा माझ्या घरावरून गेली काल श्रावणी सोमवार होता महिलांची तर फारच त्या ठिकाणी गर्दी होती पण ही मध्यरात्रीनंतर झाल्यामुळे मग मी म्हणतो देवाचीच दया झाली कुठली जीवितहानी झाली नाही कुठल्या प्रकारच्या अगदी कुत्र असेल मांगेर असेल कोणाला काही झालं नाही तो दुःखातला आनंद आहे आता आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचा विमा असल्यामुळे स त्याचं सर्वे वगैरे झाल्यानंतर समोरचा रस्ता जो आता संबंध आपल्याला दिसतो मलबा वगैरे आम्ही तो उचलून घेऊ आणि झालेली घटना आम्ही मुख्याधिकारी चोपडा नगरपरिषद तहसीलदार चोपडा त्यानंतर आपले पोलिस निरीक्षक साहेब यांना ही माहिती आम्ही पाठवून दिलेली ते त्यांचे काय असेल ते प्रोसिजरप्रमाणे ते करतील हे ग जी घटना आहे ती रात्र झालं त्यामुळे काय झालं नाही दिवसा जर झाली असते तर बरं दुखा झाली असती तर मला मला तोंडही दाखवता आलं नसतं कोणाला तर तसं म्हणजे अजूनही बघा तुम्ही ते इमारत अशी सक्षम वाटते म्हणजे आता हा शेजारचा हॉल आहे असं सक्षम वाटतो तर ते कशा पद्धतीने काय झालं असेल मला वाटतं पावसामुळे पावसामुळे कदाचित टेऱ्यासवर जर पाणी साचले असेल तर ते कदाचित होऊ शकत पण दुःखद घटना आहे वस्तुस्थिती अनेक कार्यकर्ते अनेक नागरिक या ठिकाणी येऊन गेले माझ्या भेटीला त्यांचे मी आभार मानतो लोकनायक न्यूज